STAR 9 Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण पोचलो आहे काठापूर या ठिकाणी, आंबेगाव तालुक्यातील काठापूर या ठिकाणी. तर स्वप्निल फाउंडेशनच्या वतीने किल्ले बनवा हा उपक्रम राबवला होता गावामध्ये आणि ह्या स्पर्धेमध्ये कोण ठरतं एक नंबरचा मानकरी, तर पाहूया आपण असेच किल्ले पाहू, जाणून घेऊया किल्ले कोणी कोणी बनवलेले आहे. आणि अशाच एका तर आपण पाहून घ्या का हा पाहताय हा किल्ला बनवलेला, अतिशय भव्य आणि दिव्य किल्ला बनवलेला आहे. तर जे बनवणारे स्पर्धक आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोचलो आहे आणि त्यांचं नाव जाणून घेऊया. नमस्ते, आपलं नाव काय?
माझे नाव आराध्या राजेंद्र जोरे. मी इयत्ता सहावीच्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काठापूर बुद्रुक. आम्ही संग्रामदुर्ग हा किल्ला बनवला आहे. संग्रामदुर्ग हा किल्ला पुणे जिल्ह्यातील चाकण येथील ऐतिहासिक ठिकाण आहे, जो शिवाजी महाराजांनी आदिलशाहीकडून 1647मध्ये जिंकला आणि त्याचे नाव संग्रामदुर्ग ठेवण्यात आले. त्याचप्रमाणे ह्या किल्ल्याचे वेगळे वैशिष्ट्य आहे की हा किल्ला भुईकोट आहे. कोणती नरसाळा यासारख्या अनेक पराक्रमी किल्लेदारांच्या सहवासातून हा किल्ला जिंकलेला आहे.
बरं, आता आपण या किल्ल्याबद्दल एक माहिती जाणून घेऊया. तर या किल्ल्याबद्दल जरा माहिती या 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 ठिकाणी काय आहे या किल्ल्याचा उपक्रम इकडे?
पुढे पुढे बाळा.
बरं, या साईडला हे किल्ल्याचं मुख्य दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे किल्ल्याचं. तर मग या किल्ल्याबद्दल आतील माहिती काय आहे? किल्ल्यावरती काय काय तुम्ही आता या परिसरामध्ये किल्ला दिसतोय आणि किल्ल्यावरती भरपूर असे काही गोष्टी आहेत, ते यांच्याकडून जाणून घेऊया. तर या किल्ल्याबद्दल आज आता जो किल्ला बनवला आहे त्याच्यामध्ये काय काय तुम्ही बनवलेलं आहे?
आम्ही या किल्ल्यामध्ये प्रथम विहीर आणि शेती, बाजारपेठ अशा अशा विविध प्रकारच्या ठिकाणे बनवले आहेत. त्यामध्ये बगीचा, आखाडा, चोर दरवाजा, मुख्य दरवाजा, विहीर, शेती, बाजारपेठ अशी ठिकाणे आहेत.
तर पूर्वीच्या काळी जे जे किल्ल्यावरती जी सामुग्री आहे संपूर्ण या किल्ल्यावरती या स्पर्धकाच्या माध्यमातून दिसून येत आहे. अतिशय सुंदर असा किल्ला बनवलेला आहे काठापूरमध्ये आणि पाहूया कोण ठरतं एक नंबरचे मानकरी.
फाउंडेशनचे ज्यांनी या स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे त्या स्पर्धेचे संचालक आहेत सर्व. तर जाणून घेऊया या स्पर्धा ठेवण्यामागे आपला उद्देश काय हेतू काय?
स्वप्नील फाउंडेशनच्या वतीने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही स्पर्धेत विद्यार्थी सहभागी होणं हे सर्वात मोठं हे पहिली गोष्ट आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांविषयी संपूर्ण माहिती, त्यांचा जीवन ते मृत्यूपर्यंत कालावधी, त्यांनी कोणते गड जिंकले, कोणते किल्ले जिंकले, ते त्या किल्ल्यांतून प्रथम ते आपल्याला माहिती सांगतात. आपण प्रथम विद्यार्थ्यांना विचारतो. हे एक सर्वात मोठं हे आमचं एक टार्गेट आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांविषयी परिपूर्णपणे माहिती व्हावं आणि त्यानंतर आपण वयोगटानुसार पहिली ते चौथी, चौथी ते पाचवी ते सातवी, सातवी ते दहावी आपण प्रत्येक गटातून 3 नंबर काढणार आहे आणि प्रत्येक स्पर्धकाला, सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला आपण शालेय उपयोगी वस्तू ह्या भेट स्वरूपात देणार आहे. आणि इथून पुढे पण दरवर्षी स्वप्नील फाउंडेशन किंवा समस्त ग्रामस्थ काठापूर सर्वांनी मिळून या पुढील कोणत्याही काळात किंवा दरवर्षी दिवाळीमध्ये याच्यापेक्षाही आपण जास्त मोठ्या प्रमाणात स्पर्धक सहभागी करून घेऊन शिवाजी महाराजांविषयी किल्ले सर्वच माहिती आपण व्यवस्थित विद्यार्थ्यांना समजून सांगून त्यांच्याकडून आपण समजून घेऊन हे उपक्रम एक राबवणं हे काळाची गरज आहे आणि ती गरज आपण सर्व विद्यार्थ्यांकडून पूर्ण करून घेणार आहे.
बरं, एक नंबरच्या विजेत्याला काय बक्षीस ठेवलेले आपण?
हे नियोजन आपण बक्षीस हे आपण योग्यच देणार आहे. शालेय उपयोगी वस्तूच देणार पण योग्य देणार. एक नंबरच्याला ज्या पद्धतीने किल्ला आहे त्या पद्धतीने आपण सर्वांनाच बक्षीस देणार आहे.
याच्यामध्ये किती नंबर काढलेले आहेत?
पहिली ते चौथीपर्यंत 3 नंबर, त्यानंतर पाचवी ते सातवीपर्यंत 3 आणि सातवी आठवी ते दहावीपर्यंत 3 नंबर, असे आपण टोटल 9 नंबरला बक्षीस देणार आहे. आणि प्रत्येक स्पर्धकात आपल्या इथून जवळजवळ 20 ते 25 स्पर्धक या उपक्रमात सहभागी झालेले आहेत. त्यांना आपण प्रत्येक स्पर्धक तो आपण शालेय उपयोगी वस्तू त्यांना आपण देणार आहे आणि त्यांचा सन्मान करणार आहे.
बरं, आपण काय सांगाल?
आपण हे शिवाजी महाराजांचे जे आपले किल्ले आहे ना, हे जतन झाले पाहिजे. कारण हिच्यासाठी आहे ना आमची एक सुनबाई आहे, ही सुद्धा आहे ना अर्चना करंडे, ही आहे ना प्रत्येक गड किल्ल्यांचे आहे ना सर्वांना माहिती सांगते आणि तिने सांगितले का बुवा हे लहान मुलांना काहींना माहीत नाही आहे शिवाजी महाराजांचा इतिहास. त्यामुळे ना त्याचं आहे ना जतन करण्यासाठी आपण आहे ना प्रत्येक किल्ल्यांना आहे ना किल्ले आहे ना बनवायला दिवाळीच्या सुट्टीमध्ये आहे ना मुलांनी बनवले म्हणजे आहे ना त्याचा पुरेपूर फायदा होईल, म्हणजे आपल्याला शिवाजी महाराजांचा इतिहास पूर्ण माहीत होईल.
त्याबद्दल हा उपक्रम राबवलेला आहे.
हो.
तर आता त्या तुमच्या या मुलींनी किल्ले बनवले, त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकता? दिवाळी गेली, फराळाचे बनवले, ते किल्ले बनवल्यामुळे दिवाळी बनवली, दिवाळी बनवल्यामुळे आनंद झाला, खाल्ल्यामुळे आनंद झाला. ते किल्ले बनवल्यामुळे काय झालं?
मुलांनी खूप इंटरेस्ट घेऊन हा किल्ला बनवला. त्यांना जेव्हा कळलं की ही स्पर्धा आयोजित केली आहे, त्यानंतर मामाच्या घरून सुट्ट्या आल्यानंतर, सुट्ट्यावरून आल्यानंतर त्यांना जेव्हा माहिती कळाली, त्यानंतर त्यांनी 3 दिवसामध्ये हा किल्ला पूर्ण तयार केलेला आहे आणि खूप मेहनत केली आहे. दिवसभर या किल्ल्यासाठी झटत होते.
म्हणजे मुलांनी बनवल्यामुळे हा उपक्रम त्या फाउंडेशनने राबवल्यामुळे मुलांना नाही का एक शिकायला भेटलं त्याच्यापासून.
हो, खूप छान वाटलं. हो, आणि हां, हो.